पगारवाढीच्या लढ्यात महत्त्वपूर्ण वाटचाल;वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांसोबत बैठक, लवकरच मुहूर्त ठरणार. मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या धरणे आंदोलनास आता निर्णायक वळण मिळत आहे. या पार्श्वभूमीवर आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्य पदाधिकाऱ्यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली आणि पगारवाढी संदर्भात सविस्तर आणि गांभीर्यपूर्ण चर्चा केली. या महत्त्वपूर्ण बैठकीस उपस्थित होते आई संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, महाराष्ट्र राज्य सचिव विनोदभाऊ भोसले, महाराष्ट्र राज्य पदाधिकारी नांगरताई चौरे. बैठकीदरम्यान मंत्र्यांनी आंदोलनातील महिलांच्या प्रश्नाची गंभीर दखल घेतली आणि स्पष्ट केलं की पगारवाढीबाबतचा निर्णय आता लवकरच एका योग्य मुहूर्तावर जाहीर केला जाईल. या सकारात्मक हालचालीमुळे आंदोलनस्थळी उपस्थित असलेल्या महिलांमध्ये नवीन आशा आणि ऊर्जा निर्माण झाली आहे. पण अंतिम निर्णय येईपर्यंत आई संघटनेचा संघर्ष सुरूच राहणार आहे. हक्क मिळेपर्यंत थांबायचं नाही. जय संविधान, जय आई संघटना. हक्कासाठी अखेरपर्यंत लढा.
बोल मेरे भाई ना, जोर से बोल, ताकत से बोल, हिम्मत से बोल. बोल मेरे भाई ना, बोल मेरे भाई ना, जोर से बोल, ताकत से बोल, डंडा लेके, लाठी लेके, डंडा लेके. महिला परिचर्या महासंघाचा, महिला परिचर्या महासंघाचा, आई संघटनेचा, आई संघटनेचा. हम सब.